नमस्कार, डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण <clears throat> मराठा आंदोलनातील मागण्या यावर भाष्य करणार आहोत. मराठा आंदोलनात काय मागण्या झाल्या? तसं आरक्षणाचा लढा हा जवळपास 42 43 वर्षापासनं प्रलंबित आहे. अनेकांना बलिदान त्या त्या ठिकाणी द्यावं लागलं. अनेक प्रकारची आंदोलनं झाली. मात्र जी आंदोलनाची तीव्रता पाहिजे, कारण त्याला कुणी नेताच नव्हतं आणि आता जरांगे पाटलाच्या रूपानं मॅनेज न होणारा नेता या ठिकाणी सापडलेला आहे, मिळालेला आहे. तर जरांगे पाटील आपल्या मागणीवर ठाम नाहीत असं संभ्रम निर्माण करणारे आरोप समोरून होत आहेत. मुळात जरांगे पाटलाची मागणी एकच आहे, मराठ्याला 50%च्या आतील आरक्षण द्या. मग ते त्याला कुणबी म्हणत असतील, ते त्याला आणखी काही म्हणत असतील, वेगवेगळे नावं देत असतील, न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या माध्यमातून होणारं काम असेल, परंतु त्यांची मागणी एकच आहे, फक्त मराठा समाजाला 50%च्या आतील. 50%च्या आतीलच का म्हणतात? तर ते सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे. ते संसदेत म्हणजे संसदेमध्ये जे प्रोव्हिजन आहेत सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासांना, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासांना, ती मागत आहेत. ते संसद जे करत नाही आरक्षण मर्यादा कॅप वाढवायची, आणि संसद जे सांगते की आरक्षण मर्यादा ही 50%च असावी, हीच मागणी करत आहे. मग देश हा कुणाच्या म्हणण्यावर चालतो का हो? यांना असं करू नका असं म्हटल्याने चालेल का? किंवा यांना असं द्या, जे नियमात बसतं ते द्यावंच लागेल ना. म्हणजे हा अट्टहास का, कशासाठी? जरांगे पाटलांनी पहिल्या दिवसापासून किंवा अनेक आंदोलनामध्ये हीच मागणी त्या ठिकाणी लावून धरलेली आहे. आणि संभ्रम निर्माण करणारे अनेक जण आहेत जे म्हणतात की 50%च्या वरील SEBC आरक्षण याच्यावर बोलतात. ते म्हणतात की 5 मे 21ला सर्वोच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षण नाकारलं, अनेक आयोगानं नाकारलं. अहो, हे सत्य आहे, हे नाकारलं, परंतु याला जबाबदार सरकार आहे. राज्य सरकारला 2018ला आरक्षण देण्याचे अधिकार नव्हते, तरीही दिलं, मग ते नाकारणार ना. राज्य सरकारनं 50%च्या वर दिलं. इंदिरा सहानी प्रकरण सांगतं की 50%च्या आत असावं, मग ते रद्द होणारच ना. मग याला मराठा समाज जबाबदार नाही. आणि मराठा समाजाची वर्गवारी सांगितली की ते मागास नाही, तर ती राज्य सरकारची चूक आहे, कारण 100%वर पर्सेंटेज काढण्याऐवजी ते 48वर काढलेलं आहे. त्यामुळं मन दुभंगणारी किंवा कोणाच्या ताटातलं हिसकावून घेणारी अशा प्रकारची भाषा ही चुकीची आहे. वेळोवेळी आयोगानं आरक्षण नाकारले तर मराठा समाज विरोधी लोक, नसानसात मराठा समाजाचा तीव्र विरोध असलेले लोक त्याच्यात होते, म्हणून ते नाकारलं गेलं आहे. आणि त्यामुळं मुळात दोन मागण्या हे एकत्र करतात. ओबीसीचे स्वयंघोषित मसिहा नेते जे स्वतःला म्हणतात, तर ते दोन मागण्या एकत्र करतात. कोणत्या?
50%च्या आतील कुणबी मागणी आणि 50%च्या वरील SEBC मागणी. 50%च्या वरील SEBC मागणी जरांगे पाटील करीत नाहीत, बिलकुल करीत नाहीत. मराठा समाज ते आरक्षण मागतच नाही आणि ते आरक्षण टिकणारही नाही, त्याच्यामुळं ते नकोच आहे. उलट राज्य सरकारनं 50%च्या वरील 10% SEBC दिलं, त्याच्यामुळं म्हणजे जे मागितलं नाही बरं का ते दिलं, त्याच्यामुळं मराठा समाजाचं राज्यातलं 10% EWS हक्काचं गेलं, ज्याच्यात बऱ्यापैकी मराठा समाजाला ते मिळत होतं. उलट हे सरकारनं घोडचूक केलं आहे आणि ते दिलं ते किती दिवस टिकणार आहे आता येणारा काळच सांगेल. पण सरकारला द्यायचंच आहे ना, तर आणखी एक पर्याय लास्ट सरकारसमोर, आणि तो राज्यात सरकार आहे, केंद्रात सरकार आहे, मग जी क्युरेटिव्ह पिटिशन प्रलंबित आहे ती तिचा निकाल लावून घ्या. तिचा निकाल जर लागला तर सगळे प्रश्न सुटतील ना. म्हणजे करायचं काहीच नाही आणि हे फक्त हा भिजत घोंगडं ठेवायचं म्हणून हा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. 13 मे मराठा समाज हा ऑलरेडी मराठा आरक्षणात आहे, म्हणजे त्या OBC आरक्षणात आहे. 13 मे 1967 रोजी OBC प्रवर्गाची यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आणि त्यात 83 क्रमांकावर कुणबी जात आहे. 1 जून 2024 रोजी कुणबीची तत्सम जात म्हणून मराठा कुणबी आणि कुणबी मराठा त्यात समाविष्ट करण्यात आला आहे आणि त्यांच्याच नोंदी राज्य सरकारने स्थापन केलेल्या न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती राज्य कर्मचाऱ्याच्या माध्यमातून 70, 80, 100, 150, 200 वर्षापूर्वीच्या शासनाच्या दप्तरात दडलेल्या महसुली, शैक्षणिक आणि इतर नोंदी शोधत आहे. नोंदी आहेत का नाही? अहो तुम्हाला ते पुरावे बी मान्य नाहीत. आणि याच नोंदी 30 जानेवारी 2024 रोजी शासनानं 57 लाखाच्या वर आहेत असं म्हटलेलं आहे. आता त्या 63 लाखाच्या पुढे गेलेल्या आहेत, मात्र राज्य शासन ती आकडेवारी जाहीर करत नाही. का कोणास ठाऊक, कशाला घाबरते सरकार आहे? अहो तुमच्याकडे असलेले कागदपत्र जाहीर करा ना, पुरावे दाखवा ना. आणि राज्य सरकारनं न्यायमूर्ती संदीप समिती शिंदेचे 2 अहवाल स्वीकारले आहेत, मात्र राज्य सरकार ते जाहीर करायला तयार नाही. का का जाहीर करत नाही? करा ना, जे आहे ते सत्य येऊ द्या ना. आणि बोगस नोंदी आहेत, खोट्या नोंदी आहेत अशी ओरड केली जाते. भुजबळ आणि त्यांची पिलावळ अशा प्रकारचं खोटं नाटक या ठिकाणी दाखवत आहेत. जर खोटे प्रमाणपत्र मिळाले असतील तर शिक्षेचं कडक प्रावधान आहे, अंमलबजावणी करा ना. कोणी सांगितले तुम्हाला? अनेक खाते आहेत, सामाजिक न्याय खातं आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे, आणखी वेगवेगळ्या समित्या आहेत, करा ना त्याला. कोण तुम्हाला कोणी आक्षेप घेतला? आणि हे प्रमाणपत्र जरी कोणाकडे एखादा दुसरा अपवाद असेल, कोणी ते खोटं करून मिळवले तर त्या प्रमाणपत्राचा काहीच उपयोग होणार नाही, घरात शोभेची बाहुली होणार, कारण त्याची व्हॅलिडिटीच होणार नाही ना जर खोटं कोणी काढत असेल तर. आणि जशी तुम्ही खोट्या कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदीवर ओरड करताय ना, जरांगे पाटलांनी अहमदनगर जिल्ह्यातील राहता श्रीरामपूरमधील माळी जातीचं प्रमाणपत्र खाडाखोड करू म्हणून केली, याचा पुरावा मीडियाच्या, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून दाखवला आहे. त्यावर तुम्ही का बोलत नाही हो? तिथं का तुम्ही तोंड गप्प ठेवले? 13,000हून अधिक सरकारी कर्मचारी ज्यांनी जात प्रमाणपत्रावर नोकऱ्या मिळाल्या, नोकऱ्यात आहेत, त्यांच्या 10, 20, 30 वर्षाच्या नोकऱ्या झाल्या, असे 13,000पेक्षा जास्त कर्मचारी आहेत आणि त्यांची कास्ट व्हॅलिडिटी झाली नाही, म्हणजे प्रमाणपत्र बोगस आहे की नाही? बरं, हे प्रकरण न्यायालयात, उच्च न्यायालयात गेलं, उच्च न्यायालयाने सांगितलं त्यांना नोकरीवरून काढून टाका. हे प्रकरण पुन्हा सर्वोच्च न्यायालयात गेलं, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं त्यांना नोकरीवरून काढून टाका. तरीसुद्धा राज्य सरकारनं मानवी पातळीचा विचार करीत आणि प्रशासकीय सोयीसाठी या 3,000 कर्मचाऱ्यासाठी अधिसंख्य पदं निर्माण केली, एक्स्ट्रा पदं निर्माण केली आहेत त्याच्यापेक्षा. मग हे चालतं का हो? आणि त्यावेळी यांचे तोंड कुठं घाण पडलेली होती? हां, आताही अधिसंख्य पदं निर्माण केली जातात, आणखी ते सुरू आहे, मग त्यावरही का बोलत नाही? म्हणजे फक्त सोयीनुसार बोलायचं. मराठा समाज चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत नाही, खोटं असेल ते आम्हालाही मान्य नाही, परंतु मराठा समाजाला कुठं काही द्यायची वेळ आली तर मग पराचा कावळा होण्याची आवश्यकता काय हो? हां, कोणताही कायदा करायला आधार लागतो. सरकारनं जाहीर केलेल्या आकडेवारीप्रमाणे 57 लाखाहून अधिक कुणबी आहेत, तसं तर आता 63 लाखापेक्षा जास्त झालेलं आहे. आणि त्या आधारे विधिमंडळात मराठा आणि कुणबी एकच कायदा करायचा आहे. किती साधा आणि सरळ उत्तर आहे. कशाला तो सामाजिक मागास आहे तो होता, फक्त मराठा समाजानं ते घेतलं नाही पूर्वी आणि आता ते आता गरज पडली म्हणून ते मागायले, पण ते आहे ना. म्हणजे हे कस काय नाकारणार तुम्ही? तुम्ही नोंदणी कस काय नाकारा? आणि किंवा हे पण करायची गरज नाही, हा कायदा करायचा नाही. कॅबिनेटमध्ये एखादा निर्णय घ्यायचा आहे, कोणता? 1 जून 2004च्या निर्णयात सुधारणा करायची, शासन निर्णयात सुधारणा करायची, GRमध्ये सुधारणा करायची. आणि अशी सुधारणा 2018मध्ये झाली. कुणबीच्या ऐवजी कु डॉट असेल किंवा कुण डॉट असेल तर कुणबी, मात्र त्याची गृह चौकशी करावी, अशी सुधारणा 2018त झाली. मग आता तो GR म्हणजे 13 ऑक्टोबर 67साठी 1 जून 4ला GR काढला जातो, 18मध्ये त्याची मॉडिफाय केला जातो. आता एकदा मॉडिफाय करा ना. हां, किती साधी सरळ गोष्ट आहे. सगळं मराठा समाज त्याच्यात बसतो ना, मराठा समाज समाविष्ट करायचा आहे. आणि जात आधारित व्यवसायावरून आपण आरक्षण दिलेलं आहे. तेली त्याचा व्यवसाय करतो, माळी त्याचा व्यवसाय करतो, कुंभार मडके घडवतो, लोहार लोखंडाचं काम करतो, सुतार त्या ठिकाणी लाकडी काम करतो, बेलदार बांधकाम करतो, नावी कटिंग करतो. म्हणजे अशा प्रकारचे कामावरून तुम्ही जाती आरक्षणात समाविष्ट केलं. मग मराठा व्यवसायाची जात सांगायला कुठल्या भविष्यवेत्याची गरज आहे का? कोणती जात आहे तर सगळ्याला माहिती आहे मराठा समाज शेतीच करतो. मग हां, त्याला बाकीच्या जाती तरी शहराकडे वळल्या, त्याला काळ्याची ओटी भरायची शेती आहे म्हणून ते तो तिथंच राहिला, त्याला का तिथून बाजूला हटताच आलं नाही.
आणि तरी तुम्ही असं म्हणता. शिवरायांच्या मुळात मराठा ही जातच नव्हती. मराठा हा प्रादेशिक वाचक किंवा अभिमानवाचक शब्द आहे. पहा तुम्ही जनगणमध्ये पंजाब, सिंध, गुजरात, मराठा. मराठा हा प्रांतवाचक, प्रादेशिक वाचक शब्द आहे. आणि शिवरायांच्या जाती धर्माला सुद्धा मराठा मावळा म्हटलं, फक्त मराठ्यांनाच नाही, आताचे जे पुढं लागले त्यांना, तर नावी मराठा, धोबी मराठा किंवा या या ठिकाणी कुंभार मराठा, सगळ्या पुढं अशा प्रकारच्या 18 अलुतेदार, 12 बलुतेदार, सर्वांना मराठाच त्या ठिकाणी म्हटलं जात होतं. पहा तुम्ही मुस्लिम, तो औरंगजेबाचं वाक्य मराठे म्हणजे तो फक्त एका जातीला बोलत होता का? तर शिवरायाच्या स्वराज्यालाच शिवरायाच्या साम्राज्याला मराठा साम्राज्य असं म्हटलं जायचं. म्हणजे मराठा जात नव्हती, तर मराठा हा क्षत्रिय होता आणि तो क्षत्रियच आहे, <clears throat> तो शेती करायचा, त्याला कुणबीक म्हणायचं, शेतकरी म्हटलं जायचं, शेती करायचा तो. आणि ज्यावेळेस युद्धाची गरज पडेल त्यावेळेस तो हातात तलवार घ्यायचा, त्यावेळेस त्याला मराठा म्हटलं जाईल. महात्मा फुल्यांनी सुद्धा आपल्या ग्रंथामध्ये कुळवाडी भूषण असा छत्रपती शिवरायांचा उल्लेख केला. कुळवाडी भूषण अशा स्वरूपाचा छत्रपती शिवरायांचा पुतळा हा शिवरायांचा उल्लेख, शिवरायांना उपाधी ही महात्मा फुलेंनी दिलेली आहे. संत तुकोबाराय आपल्या अभंगात सुद्धा म्हणतात, बरे झाले देवा कुणबी केले नाही तरी दंबेची मेलास होतो. म्हणजे असे किती पुरावे द्यायचे तुम्हाला? हां, हैदराबाद गॅजेटमध्ये त्यावेळेस मराठवाड्यात 5 जिल्हे होते आणि जात आधारित जनगणना व्हायची. त्यात 5 जिल्ह्यामध्ये 39% मराठा समाजाच्या कुणबी नोंदी आहेत, तिथं एकही नोंद मराठा म्हणून नाही. कालांतरानं तीच नोंद, सगळ्याच नोंदी मराठा म्हणून ओढल्या गेल्या, पुन्हा एक बी नाही. मग सगळे मराठा कुठं हरवले? म्हणजे हे सरळ सरळ सोपं साधं सरळ गणित आहे आणि याचे अनेक पुरावे आहेत. 1931च्या जात गणनेवर आधारित आरक्षण दिलेलं आहे सर्वांना, OBC आरक्षणसुद्धा त्याच पद्धतीने दिलं आहे. मग त्याच्या अगोदर 1921ला <clears throat> Mumbai हायकोर्टानं मराठा आणि कुणबी किंवा कुळंबी हे एकच आहेत असा निर्णय 25 ऑक्टोबर 2001 सॉरी 1921ला दिलेला आहे. म्हणजे हे 31चे आहेत आणि आपलं 21चं आहे, मग हे चालत नाही का? म्हणजे फक्त काय आरडाओरड करायची, गोंधळ करायचा, घबराट निर्माण करायची, वातावरण गरम करायचं, असं व्हायलं तसं व्हायलं, फार धर्मसंकट आलं, मोठं व्हायलं, आता आरक्षण लुटायला लागलं, ताटातलं ओढून नेले, असं काही नाही, असा कुठलाही प्रकार नाही. जे सत्य आहे ते सत्य आहे. अनेक गॅजेट्स आहेत, हैदराबाद गॅजेट आहे, बॉम्बे गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे, औंध संस्थांचा आहे, नागपूर करार आहे, कितीतरी कागदपत्र आहे सरकारी दरबारी की मराठा आणि कुणबी एकच आहे. सरकारला मराठा आरक्षणाचा प्रश्न कुठंच अडला नाही. मराठा आरक्षणाचा प्रश्न राजकीय इच्छाशक्तीत अडकलेला आहे आणि त्यांना सर्वांची मतं हवी आहेत म्हणून ते निर्णय घेत नाही. परंतु जर देश असं कुठल्या भावनेवर चालत नाही, याला द्यायचं नाही त्याला द्यायचं नाही, हे असं करता येणार नाही. मायबाप सरकार हे सर्वांचं असतं, सर्वांना न्याय द्यावा लागेल. आणि जे घटनेत आहे, जे संविधानात आहे तेच मागतो ना, तर ते द्यायला का तुम्ही कचरता? <clears throat> स्वतःला संविधान तज्ज्ञ समजणारे हाके जे अचानक निर्माण झाले, ज्यांना दोन विधानसभेमध्ये एकदा 225च्या आतच आणि एकदा 500च्या आतच मतदान पडलं आणि आत्ताच्या लोकसभेच्या माढा मतदारसंघामध्ये 5000 समथिंग मतदान पडलं, असे तिन्ही निवडणुकीत पराभूत झालेले हाके पावसाळ्यात छत्री उगवावी तसे अचानक उगवले. जरांगे पाटलाचा 20 वर्षाचा त्याग आहे, 20 वर्षापासून ते आंदोलन करतायत. आज 10 महिन्यात अखंड चालू आहे, यज्ञच चालू त्या 10 महिन्यामध्ये. आणि याने 10 दिवसाचं आमरण उपोषण केलं हाकेनी. <clears throat> Jarange Patil 5-6 दिवसात तर त्यांचे डोळे उघडत नाही, तो डोळ्याचं झापड उचलत नाही. म्हणजे पहा दोन आंदोलनातला फरक काय आहे तर. हं? तर आणि काल हे स्वतःला स्वयंघोषित तज्ज्ञ म्हणणारे हाके म्हणले की आता नोकऱ्या कुठं राहिल्या आहेत, सरकारनं जागतिकीकरण उदारीकरण आणि जागतिकीकरण उदारीकरण आणि खाजगीकरण आणलेलं आहे. हे सरकार 9 कंपन्याच्या माध्यमातून खाजगी आउटसोर्सिंगद्वारे पदं भरत आहेत, कंत्राटी पद्धतीची, तात्पुरत्या स्वरूपाची, कमी पगारावर कॉन्ट्रॅक्टर अशा प्रकारची पदं भरत आहेत. मग आता जागाच नोकऱ्याच राहिल्या नाही तर आरक्षण कशाला, मग कोणाचं आरक्षण आणि कसलं <clears throat> कुणाला प्रतिनिधित्व? मग तुम्ही म्हणताय ना कुणाला प्रतिनिधित्व, काहीच कोणाला आरक्षण नाही, मग तुम्हाला <clears throat> Maratha समाजाला आरक्षण द्यायला प्रॉब्लेम काय? तुमचं कुठं नेमकं दुखणं कशाचं आहे? तर ह्यांचं नेमकं दुखणं एकच आहे. आपण पुराणात अनेक कथा ऐकल्या की ह्याचा जीव एका त्या राक्षसाचा जीव बेंबीत होता, मग त्याला बाण मारून त्याच्या बेंबीवर बाण मारावा लागला, त्यावेळेस तो मेला. याचा कुठं कंठात होता म्हणून त्याला कंठावर बाण मारावा लागला, ज्यावेळेस कंठावर बाण मारला त्यावेळेस तो मेला. इतरत्र त्यांना कुठं हातापाया डोक्यात सगळीकडे बाणं मारले पण त्यांना काहीच झालं नाही, म्हणजे त्याचा जीव त्याच्यात असतो. तसं या टोळी, ही जी 20-25 जोनाची टोळी, यांचा जीव राजकीय पदामध्ये आहे, राजकीय गोष्टीत आहे. मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात आरक्षण हवं आहे. मराठाला राजकीय आरक्षणाची आवश्यकता म्हणजे पायलीचे 50 ते राजकारणात मराठीचे काय करायचे असून काही काही काहीच कामाचे नाहीत ना. हां, विधानसभेत विधान परिषदेमध्ये 50%पेक्षा जास्त खोगीर भरती मराठीचीच आहे, मंत्रिमंडळात अर्ध्यापेक्षा जास्त आहे. बऱ्याचशा ग्रामपंचायती आहेत, पण हे काय कामाचे काय? ग्रामपंचायती तर त्या राजकारणापायी अनेकांच्या जमिनी विकल्या गेल्या हो, वाट लागली अक्षरशः. त्याच्यामुळं राजकीय आरक्षणाची ही मागणीच नाही मुळात.
परंतु <clears throat> हे फक्त राजकीय आरक्षणाचंच भांडवल करतं. मला सांगा, NT अबकड म्हणजे वंजारा बांधव, बंजारा बांधव, धनगर बांधव, SBC बांधव यांच्या आरक्षणाला ह्या मागणीत कुठंच धक्का लागत नाही. मग हे का ओरड करतो आमचं आरक्षण आम्ही OBC? अहो, तुमचा स्वतंत्र प्रवर्ग आहे, कुठलं आरक्षण लागत नाही. फक्त तुमची पोटदुखी एकच आहे, तुमची जळजळ एकच आहे की आमचं राजकीय आरक्षण हिरावून घेतं काय. <clears throat> आम्हाला राजकारणाचा कंटाळा आला आहे, परंतु सरकारने मराठा समाजाला तात्काळ न्याय द्यावा, अन्यथा याची जबरी किंमत सरकारला मोजावी लागेल.